हिंगणघाट येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चव्वेचाळीस वर नांदगाव चौक येथे असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज उड्डाणपुलावर खड्डा पडलेला आहे. रस्त्याच्या मधोमध पडलेला हा खड्डा अपघातास निमंत्रण देतो आहे. या खड्ड्यातून दुचाकी उसळून अनेकांचे अपघात झाले आहेत. त्यामुळे या खड्ड्याची त्वरित दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. महामार्गावरून प्रवास करताना वाहतुकीस हा खड्डा अडथळा बनत आहे. या महामार्गाने येता व जाता वाहनधारकांना हा खड्डा चुकवताना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. रात्रीच्या सुमारास वाहनधारकांना खड्डा दिसत नसल्याने अनेकदा या महामार्गावर दुचाकींचे अपघात झाले आहेत. या खड्ड्याभोवती सुरक्षा कठडे लावण्यात आले असून या ठिकाणी एक खरडा ठेवण्यात आला आहे. खालच्या भागाने सुद्धा वर बघितले असता त्या खड्ड्याची उत्तमरित्या अशी प्रतिकृती दिसून येत आहे. त्यामुळे या खड्ड्याने कधी एखाद्याचा जीव जाईल की काय अशी शंका नागरिक वर्तवित आहे. हे बांधकाम निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. त्वरित उपाययोजना करण्याची मागणी होत आहे.
राष्ट्रीय महामार्ग चौवेचाळीस हिंगणघाट शहरातून नांदगाव चौरस्ता इथे उड्डाणपूल बनवण्यात आला. ह्या उड्डाणपुलाला फक्त दोन वर्ष झालेले आहे. किती? फक्त दोन वर्ष. दोन वर्षात निकृष्ट दर्जाचा हा उड्डाणपूल बनवण्यात आला. आणि या उड्डाणपूलचा हा गड्डा बघा, हा गड्डा बघा, या गड्डा या गड्ड्यात मधोमध उड्डाणपुलाच्या मधोमध इथं मोठा गड्डा पडलेला आहे. इथं अनेक लोकांचे टू व्हीलरनं अपघात झालेले आहे. निकृष्ट दर्जाचा ज्या कॉन्ट्रॅक्टरनी हा उड्डाणपूल बनवला त्याची आम्ही एक मागणी करतो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तर्फे का त्याच्यावर तातडीनं कारवाई व्हायला पाहिजे. कारण की हा जो गड्डा पडलेला आहे फक्त दोन वर्षे हा उड्डाणपुलाला झालेला आहे आणि नांदगाव चौक हा एक नावाजलेला आणि हा मोठा चौक आहे. दोन वर्षात जर ह्या उड्डाणपुलाला जर मोठे गड्डे पडत असतील तर इथं मोठ्या प्रमाणात सुद्धा समोर अपघात होऊ शकते. आज इथं गड्डा पडलेला आहे, उद्या समोर मोठा गड्डा पडू शकते. आणि मोठा गड्डा जर पडला, आज इथे ट्रॉफिक बघा, आज ट्रॉफिक इतक्या मोठ्या प्रमाणात ट्रॉफिक आहे. त्या हायवेनं मोठ्या प्रमाणात गाड्या फुल लोडेड गाड्या ह्या हायवे उड्डाणपुलावरून चालतात आणि चालत असताना जर अशा निकृष्ट दर्जेचा जर उड्डाणपूल बनवण्यात आलेला आहे तर या कॉन्ट्रॅक्टरवर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात यावी. जर कॉन्ट्रॅक्टरवर जर कारवाई जर झाली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आणि सर्व आम्ही पदाधिकारी कार्यकर्त्यातर्फे मोठ्या प्रमाणात निषेध करू आणि आंदोलन करू. आणि आज आम्ही हा कॉन्ट्रॅक्टरचा, ज्या कॉन्ट्रॅक्टरनी हा उड्डाणपूल बनवलेला आहे त्याचा आम्ही निषेध करतो. हे लोक, काही लोक म्हणतात की अच्छे दिन आहे, हे कोणते अच्छे दिन आहे की ज्या उड्डाणपुलाला शेकडो करोड रुपये लागून राहिलेला आहे, मग ह्या जनतेचा पैसा आहे आणि दोन वर्षात तिथं गड्डे पडत आहे आणि लोकांचे जीव घेणारे गड्डे आहे वाले. जर मोठा गड्डा जर आणखी जर झाला तर मोठी फोर व्हीलर गाडी सुद्धा ह्या गड्ड्यातून खालतं पडू शकते आणि खालतं कमीत कमी शंभर फूट अंदर जर माणूस जर पडला, गाडी जर गेली तर माणूस वाचू शकत नाही. म्हणजे जीव घेणारा हा गड्डा आहे. म्हणून आम्ही या कॉन्ट्रॅक्टरचा आज निषेध करतो आणि आज हा जो गड्डा या सर्व जनतेने हे बाब लक्षात घेतली पाहिजे की निकृष्ट दर्जाचे कामं आपल्या भागामध्ये होत आहे. यासाठी आज आम्ही या गड्डा बघण्यासाठी आलेलो आहोत.
maharashtra T V twenty four साठी सतीश काळे, वर्धा.